महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी अ, तहसील कार्यालयावर हल्लाबोल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि हा हल्लाबोल मोर्चा विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालय या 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 ठिकाणी धडकणार आहे. नेमक्या या हल्लाबोल अ, मोर्चाच्या काय काय मागण्या, स- स्वतः आपल्यासोबत या हल्लाबोल मोर्चाचे आयोजक प्रल्हादजी जोंधळे सर आहेत. अ, उद्या आपला मोर्चा हा तहसील कार्यालय येथे धडकणार आहे. कोणकोणत्या मागण्या आहेत, काय सांगणार?
हा मोर्चा गायरान बचाव संघर्ष समितीच्या वतीने आहे आणि उद्या दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आंबेडकर न- सुभेदार रामजी आंबेडकर नगर येथून बारा वाजता निघणार आहे आणि तो तहसील कार्यालयावर येणार आहे. त्यावेळेस आमच्या ज्या मागण्या आहेत त्या गोर गरीब जनतेच्या आहेत, ज्याला या प्रश्ना प्रशासनाच्या हयगईमुळे त्यांना शासकीय कोणताही लाभ मिळत नाही, अशा गोर गरिबाच्या जीवनाशी निगडीत मागण्या आहेत. तर मी तुम्हाला आमच्या मागण्या वाचून दाखवीन आणि त्याच्यासाठी आमचा हा मोर्चा आहे आणि हा लढा आम्ही एक महिन्याचं तहसीलदारला आव्हान करू की एक महिन्यात तुम्ही आमच्या मागण्याविषयी काय काम केलं ते दाखवा, नसता आम्ही एक महिन्याच्या नंतर पाचशे लोकांचं आमरण उपोषण या तहसील कार्यालयासमोर ठेवणार. हे आम्ही गायरान धारक आणि झोपडपट्टी धारक आणि जे गोरगरिबाला लाभ मिळत नाही अशा सर्वांना आम्ही आव्हान केलेलं आहे आणि ते शंभर टक्के सहभागी होणार आहेत, हे उद्याच्या मोर्चावरून दिसेल.
किती किती लोक सहभागी होतील अंदाजे?
आता जे आम्ही फिरलो, आम्ही जी मेहनत घेतली त्याच्याप्रमाणे कमीत कमी आठशे नऊशे लोक उद्याच्या मोर्चामध्ये राहतील.
उद्याच्या हल्लाबोल मोर्चामधल्या प्रमुख मागण्या कोणकोणत्या?
नंबर एक मागणी आहे, तालुक्यातील जे अठ्याहत्तर पासून गायरानधारक जे ताबा करून आहेत, आतापर्यंत वहिती करून खातात, त्यांच्या नावे शासनानं सातबारा करून द्यावी, असे हे शासनाला आम्ही तहसीलदारांना सांगितलंय की ही मागणी तुमच्या अधिकारातली नसून शासनाची आहे, शासनाला हे आमचं मागणी कळवावी.
करून द्यावी.
नंबर दोन मागणी आहे, वसमत गाव वसमत तालुक्यातील गावठाण जमिनीमध्ये म्हणजे गायरान जमिनीमध्ये सरकारी जमिनीवर जे घरे बांधून राहिलेली आहेत, झोपड्या बांधून, त्यांना नमुना नंबर आठ नसल्यामुळे ते घरकुलापासून वंचित राहत आहेत. तर त्यांना ताबडतोब नमुना नंबर आठ आणि तहसीलनं मालकी हक्क प्रमाणपत्र ताबडतोब वाटप करण्यात यावे आणि पंचायत समितीने त्याला ताबडतोब घरकुलं मंजूर करून त्यांना लाभ द्यावा. तिसरी मागणी आहे आपलं सुभेदार रामजी आंबेडकर नगर एकोणीसशे एक्याऐंशी ला बसलेली वस्ती आहे, त्यांना रमाई घरकुलाचा आतापर्यंत लाभ नाही मिळाला. ते कशामुळं की नगर परिषदेनं त्यांना मालकी हक्क नमुना नंबर आठ मालकीचा दिलेला नाही, त्यामुळं वंचित आहे. आणि ही शासनाची जी योजना आहे ते या अटीमुळं ही फोल ठरत आहे. तर ती त्यांना ताबडतोब त्यांनी रिव्हिजन नकल नगर परिषदेने आणि त्यांना मालकी हक्क नमुना नंबर आठ देऊन घरकुलाचा लाभ द्यावा. तसेच लिंबोनी नगरची सुद्धा हीच मागणी आहे. आता नंबर चार आहे श्रावण बाळ जे संजय गांधी निराधार गोर गरिबाला जे मिळते ते याच्या जाचक अटीमुळे बरेच जे खरे गरीब आहेत ते तसेच वंचित राहत आहेत. तर अशा वंचितांना तहसीलदारनं मंडळ अधिकारी किंवा तलाठ्याच्या हस्ते चौकशा करून ज्या गरीब लाभधारक आहेत त्यांना ही योजना द्यावी. आता पाचवी आहे, आता घरकुलाला आहे ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजारामध्ये त्याचा पायाही होईना झाला आहे. तर शासनानं याच्यामध्ये वाढ करून त्यांना तीन लाख रुपये घरकुलाला देण्यात यावी अशी आमची मागणी आहे शासनाकडे. आणि पाच हा सहावी मागणी आहे, जे शहरामध्ये काही वृक्षतोडी होत आहे, अवैधरित्या वृक्षतोड होत आहे, ती ताबडतोब थांबविली पाहिजे.
सातवी.
सातवी मागणी आहे रवीन नवीन कार्ड धारकासाठी. आता गोर गरीबाला अन्नधान्याशिवाय दुसरं सरकार गव्हर्नमेंट काहीच देत नाही. हा? आणि या हे तहसीलदारनं काय नियम काढला, आपल्याला वेगळी जर शिधापत्रिका करायची असेल तर ती एन पी एच म्हणून करायची, म्हणजे माल न मिळायची. तर हे एन पी एच केल्यामुळं गोर गरीब त्याच्यापासून अन्नधान्यापासून सुद्धा वंचित राहत आहेत. तरी एन पी एच न करता डायरेक्ट पी एच एच म्हणून त्यांनी दिलं पाहिजे. अगोदर जे राशन कार्ड होतं ज्या योजनेचं ते त्याच्या कुटुंबाला ते मिळालं पाहिजे वेगळं करणारा, ही आमची मागणी आहे.
आता एक आठवी मागणी आहे अखेरीची, ती आहे शेतकऱ्यासाठी. शेतकरी बरेच शेतकरी शेतकऱ्यांना वाटणी पत्रकाचे इथं प्रकरण दाखल केलेले आहे, पण इथलचे तहसीलदार त्या वाटणी पत्रकाविषयी कोणताही निर्णय घेत नाही, कोणतेही फायनल करीत नाहीत आणि त्याला त्या शेतकऱ्याला त्याचा काहीच फायदा होत नाही. इथं बरेच प्रकरण असे पडून आहेत. एवढं पेंटिंग वाढलेलं आहे. तहसीलदारांना आम्हाला उत्तर द्यावं, किती पेंटिंग आहे ते त्यानं काढावं आणि आम्हाला उत्तर द्यावं की तुम्ही किती प्रकरण केले. आता मी एक दुसऱ्या मुद्द्यावर येतो की जे नमुना नंबर आठ जे आहे, पाच गावं अशी आहेत, चार गावं की या तहसीलदार मॅडमनं स्वतः जाऊन चौकशा केल्या, पण त्यांच्याविषयी यांनी काहीच कुठंच काही केलेलं नाही. महम्मदपूरवाडीला स्वतः तहसीलदार मॅडम गेल्या, चौकशी केल्या, तिथं सर्व आदिवासी माणसं का दिले नाही यायना नमुना नंबर आठ तयार करून? हे बीडीओवर ढकलायल्यात, बीडीओ याच्यावर ढकलायला याच्यापासून. म्हणून असे चार गावं आहेत, रांजोना, महम्मदपूरवाडी, कळंबा, बारीपूरवाडी आणि बाबुळगाव कारखाना, हे अशी गावं आहेत की तिथं लाभधारकाला कोणती योजना मिळणार, नमुना नंबर आठ हे करायला तयार नाहीत. शासनाने याच्याविषयी जी आर काढलेला आहे, एकोणीस आठ दोन हजार अकराचं जी आर आहे, दोन हजार अठराचं जी आर आहे, दोन हजार बावीसचं जी आर आहे. यांना पूर्ण अधिकार देऊन त्याच्यामध्ये तीन समिती आहे, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार आणि बी डी ओ, या तिघांचे. पण या समितीनं आतापर्यंत एकही गाव केलेलं नाही. यानं उत्तर द्यावं या तिन्ही अधिकाऱ्यानं की आम्ही या गावचं फायनल केलं. ते आमच्या मागण्या आहेत. आणि उद्या सर्व जे गोरगरीब जे या मागण्याशी निगडीत आहेत त्यांनी सर्वांनी उद्या सहभागी व्हावं मोर्चामध्ये, एवढी मी विनंती करतो.
धन्यवाद. विविध मागण्यांसाठी उद्या हल्लाबोल मोर्चाचं आयोजन केलंय. आता सध्या आपल्यासोबत आयोजक होतं की अनेक अशा मागण्या आहेत त्या मान्य करण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय हल्लाबोल मोर्चा धडकणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.